बाई, काय आंब्याला आंबे आले तर. दरवर्षी येते आणि दरवर्षी चोरून नेते मी. वॉचमॅन नाही ना इकडं? बरं झालं वॉचमॅन दिसत नाही. पटकन आहे ना तोडते आणि निघते. बाई, कसले मोठे मोठे आंबे आले तर. बाई बाई बाई, असं तोंडाला पाणी सुटलं आहे का? काय भारी केशर आंबा आहे. अयो, वॉचमॅन आला काय नो? नंतर येते. बाई, वॉचमॅनला बी आत्ताच यायचं होतं. एक काम करते, इथंच बसते. वॉचमॅन गेला ना परत जाते. हा, इथंच बसते आता. काय माहिती कधी जातो आता. हाय ग, मस्त म्हणलं दुपारचं नसल टपकलाच.
आंब्याच्या बनात, केळीच्या वनात, यो काय भारी आंबे. Bye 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 bye. कधी बाप जन्मात आंबा खाल्ला नाही शांताबाई. केशर आंबा. वॉचमॅन, अगो बाई, वॉचमॅन ते झोपलेला दिसतो. पण जर पाहिलं ना धुलाईच करे माझी. पळा.
अरे वा, दरवर्षी इथं आंबे चोरायला येते आणि आंबे खायला तर अशी मज्जा येते. एवढे गोड आंबे बघताच तोंडाला पाणी सुटते. इथं कोणी दिसत तर नाही बरं का, पण तरी झाडावर चढून बघते. ते मस्त वाटतं इथं आंब्याच्या झाडाखाली. नाही कोणी दिसत तर नाही आहे. जाऊ द्या मरू द्या, इथं मस्त आंब्याच्या झाडाखाली बसून गाणे म्हणते. आज मौसम बडा बेईमान है, बडा बेईमान है आज मौसम. एवढे आंबे बघून तर एकदम मनाला शांती भेटली. आंबे तर एवढे आवडते बापरे. पण आता कसं नेऊ? पिशवी पण नाही आणली मी. काय बावट म्हणायचं माझं डोकं खरंच ना. खिशात नेऊन नेऊन इथं दोन खिशे, इथं दोन बसते ना, इथं दोन, चार, पाच आणि सहा. पण एवढ्याशे आंब्याचं काय करू मी? एवढे मोठे आहेत आंबे आणि मी खुशाल बावटपणा केला. एक पिशवी नाही आणता आली मला. काय करते, पिशवीच आणते आणि मग भरून नेते. अयो, तिथं वॉचमॅन आहे. वॉचमॅनने जर बघितलं ना मग भुगाच करीन.
एकदम लागलं बाई.
अयो शांताबाई, ओ शांताबाई.
अगं बाई, काय करते का नंदनी इथं?
इकडे या.
अगं बाय बाय बाय.
कमून पळता?
काय नाही, थोडं रनिंग करावं म्हणलं, पाय दुखतो नाही का.
दुपारचं?
हा.
कोणी शिकवलं होतं असं?
मी कधी करते, दुपार, सकाळ, संध्याकाळ, जेव्हा उठन तेव्हा पळायचं आपलं.
टायमिंगच नाही ना, हाय ना?
काय काय असलंच टायमिंग नाही मला.
लय अवघड आहे बाई.
काय चाललं तो?
खरं सांगा, कुठं आलत्या?
तुला एक खरं सांग का, असा टौक टाकायचा ना मला.
हा?
हा टौक.
कसला?
आंब्याचा येडे.
हा वय, तरी म्हणलं आंब्याच्या झाडाखालून आले तुम्ही आणि म्हणजे काय रनिंग करायला येडा काढता काय?
मग? रनिंग करते. मग म्हणावं लागत तसं.
मग काय आणलं गोणी बिणी काय?
मी बरोबर याच्यात जाते घेऊन पदरामध्ये, एवढ्या मोठ्या बसते ना माझ्या पदरात.
हा.
आणि ऐक ना, तुला माहिती मी काय पैसे फिसे काय देत नसते, सगळं फुकटच लागत मला.
हम्म. पैसे कोण देत, मी त्यासाठी चाल.
अगं बाई, तू पण नेते काय चोरून?
चोर म्हणजे एवढं तुमच्यासारखं नाही लेत मी, दोन चारच नेते खाण्यापुरता.
हा का? अगं येडे, बरे एकमेकाला साथीदार भेटले. मागच्या वर्षी अशा कैऱ्या घेऊन गेले ते अर्धे गोणीच भरून. <laughs> हा आता
बाई हा का? तरी म्हणलं झाडाला आंबे कसे नाही राहिले, मला थोडेच भेटले होते, मी पण नेलते मागच्या वर्षी.
कशाला इकत पैसे घालायचे, फुकाटचा टाऊक मारीत जायचा येडे, बसायचे पैसे घालीत.
हा ना, पण शांताबाई मागच्या वर्षी सारखं जर तुम्ही आंब्याला काहीच ठेवलं नाही ना आमच्यासाठी, मी मालकाला नाव सांगते तुमचं.
मालकाला सांगा ना मग, मला काय थोबाड नाही का? का मला शिवलेलं आहे दाबला नाही का ग?
काय सांगतात?
मी पण सांगा ना, हे पण आंबे नेते म्हण चोरून.
साऱ्या गावाला माहिती कोण किती नेतं ते.
तुला काय करायचं, मी किती नेईन?
किती नाही म्हणजे तुमचं आहे काय ते? हा, ते मालकाने पाणी घालायचं, खत घालायचं, औषध मारायचं, फवारणी करायची, देखरेख करायची, हा वॉचमॅन ठेवायचा, आणि तुम्ही सगळं तोडून नेता, शोभतं का तुम्हाला?
तुला घेणं काय आहे? तू तुपले घेम पंचायत नको करू माया, समजलं ना?
मग आमच्यासारख्या लोकांसाठी थोडंफार ठेवा असं म्हणते.
मी काय झाडं उपटून येते काय घरी लगी?
ते बी केलं असतं तुम्ही जर शक्य झालं असतं तर.
हा उपटले असते का झाड मुळापासून असेच गुणच भरले असते.
हा मग मी तेच म्हणते, ते शक्य नाही, ते केलं असतं.
हा तू पण घेऊन जाय, मी पण घेऊन जाते, माझ्या नाव नको सांगू येडे.
काय शांताबाई मी तर पण होय, ते विकत आणून खाल्ल्यापेक्षा चोरलेलं काय भारी लागतं ना. मी एवढे नाही चोरत तुमच्या आणि.
म्हणजे कशी मनातलं बोलली तू, तू पण चोरी ती.
हा पण एवढे नाही असं म्हणते मी, चोर म्हणता काय मला?
मला लोणचं बिनचं टाकायचंय, तू काय सुट्टी आहे? हा दोघी सेम टू आपण.
हा
तू ही ये मुझको बता दे, चाहूँ मैं या ना, अपने तू दिल का पता दे, चाहूँ मैं या ना, इतना बता दो तुझको चाहत मैं अपनी मुझको, यूं तो नहीं एतबार. अब जो ये सोचा दिल ने, अब तो लगा हूँ मिलने, पूछूं तुझे एक बार, तू ही ये मुझको बता दे.
अयो निकिता, अय अय कुठं?
चाहूँ. मी वय
इकडे ये.
तिकडे गेलते आंब्याच्या झाडाखाली.
तिकडे आंब्याच्या झाडाखाली?
काय आला?
म्हणजे मी गाण्याची प्रॅक्टिस करायला आहे ना रोज आंब्याच्या झाडाखाली जात असते. कसं तिथं एकदम शांत वातावरण आहे ना, त्याच्यामुळं.
पण मला असं वाटतं आंब्याच्या झाडाखालीपेक्षा आपल्या घरात जास्त वातावरण शांत असतं.
नाही नाही, आंब्याच्या झाडाखाली कसं असतं ना, एकदम मस्त गार सावली असती, मग त्याच्या खाली अजून बरं वाटतं गाणं म्हणायला.
अगं मला तर इथं डाऊटच येऊ राहिलेला आहे. ही टाऊक टाऊक टाऊक.
वाटेकरी. खरं सांग कशाला आलती इकडं आंब्याखाली?
काय? खरंच सांगू राहिले मी.
तुला आहे ना आत्ता सांगून ठेवते. हे बघ, तो जो मधला आंबा आहे ना त्याच्याकडे बघायचं नाही हा?
बघायचं नाही म्हणजे? ए बाई, मी त्याचेच आंबे नेत असते.
काय तू पण का?
हा.
काय भांडणं तुमचे, चव आले तुमच्या भांडणाला. तो आंबा माझा आहे.
म्हणजे तुम्ही दोघी पण इथून आंबे नेतात काय दरवर्षी?
नाही आलो होतो सहज म्हटलं.
हा. मग आता कस काय म्हणली तो मधला आंबा माझा आहे?
माझा म्हणजे जेव्हा मी
काय तू लावला होता काय?
हे बघ, हा मी पण आंबेच घ्यायला आलते, पण तो अख्खा आंबा माझा आहे. आणि शांता, आणि तू पण त्यासाठी चालते ना.
मग खरं खरं बोल ना.
एक सांगू का, मा टाऊक आहे तो माझा, मा मधला आंबा आहे.
ए मधलं झाड माझं आहे, तुम्ही दोघी गप्प बसा.
बाई इकडं आहे, इकडं आहे, ते दुसरे बघा शांताबाई.
नाही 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 नाही, ते मीच घेत असते दरवर्षी. दरवर्षी मला त्याचेच आंबे आवडत.
त्याला लय जास्त दाट आहे.
तो आहे ना माझा आहे सांगितलं ना. पण मी काय म्हणते, ते नाही आंबे कोणाचे, मालक कोण,
काय?
भांडत कोण
भांडताय कोण, आपल्याला भेटतंय ना फुकट.
हा ते पण आहे. पण मी काय म्हणते, माझा टाक कोण हुकला माहिती का? लय वेळ बसले मी मस्त गाणे बिणे म्हणले तिथं.
हां
पण काय झालं की मी पिशवीच नाही आणली आणि खिशात न्यावं तर किती बसते म्हणलं, दोन चारच बसते. त्याच्यामुळे म्हणलं थोड्या वेळाची न्यावा पिशवी घेऊन आणि मस्त पैकी तोडून न्यावा.
हां, पण तुला खिशे तर लयच दिसते, इकडं एक आहे, इकडं दोन, इकडं दोन, मागं दोन.
नाही मग किती बसते बसून बसून, चारच.
म्हणूनच असे कपडे घालून आले.
हा आंबे सगळे घातले असे.
हा तुमच्या वाणी तर नाही घेत नाही ओढणी न पदर.
अगं येडे, या पदरात आहे ना, पदरात तू बसशील या पदरात.
हा म्हणून तर मी म्हणते ना, मग मी पिशवीच नाही आणली.
मी पण ओढणीच आहे ना असं गठुडं बांधून येते.
पण मी पिशवी नाही आणली, कसं बाई आता.
तुझं जाऊ दे ग, मला हे टेन्शन आलंय, वॉचमॅन कधी जाईन का, जातो का नाही बाई.
पण
झोप
काय माहिती, मी पण आहे ना त्याच्यावर झाडावर चढून बघितलं, पण तो झोपलेला होता.
झोपा.
झोपलेला होता, मग परत उठून बसला तो. जेव्हा का ते उठला, मी सनाट पळाली इकडं.
हा इकडेच येऊ राहिलाय.
अगं
हा काठी बिठी घेऊन येऊ राहिलाय.
ऐके,
अयो. हे चला, हे चला, येऊ राहिलं ते, उठ ना, उठ
हे आलाय.
शांता बाई चिटकल्या काय, उठा.
ना, अहो उठा ना.
अगो बाई,
इथं लपा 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 लपा, उठा उठा.
इथंच लपूत थांबा, त्याने बघितलं ना.
आपल्याला आहे ना निबार सांगतीन बरं का त्यो.
जाऊ दे थोडा वेळ येऊ, चला चला पळा,
चला चला चला, पळा
आलाय भाई त्यो, टाऊक लागून देतो काय मग हाती आपल्या.
बोलू नका शांताबाई, चला.
पळा लवकर.
चला आलोय गाड्या त्या आंब्याकून चक्कर मारून. ह्या आंब्याला कैऱ्या भरपूर ह्यात. आता आहे ना आंब्या हो, तुम्ही काळजी करू नका, मी आहे. हे काय तुमच्याकडं बघून आहे ना डोळे उघडे करून त्या आंब्याखाली झोपतो, म्हणजे इकडं जर कोणी आलं तर मला दिसान. जातो मी आता झोपातो निवांत, जरा ऊन झालंय लई, आंब्याखाली झोपातो. तुमच्याकडं लक्ष ठेवतो, माणसं आले ना डोळे उघडे ठेवून झोपातो आता आंब्याखाली. तुम्ही काय काळजी करू नका आंब्या हो, मी आहे.
जातो आता.
असं कवर पडणार, आंबे तर आपल्याला न्यायचेच येतं आणि वॉचमॅन तर इथून जाणार नाही.
तेच ना.
मग आपण असं करू,
अगं ते वॉचमॅनला ना पटावं लागेल आपल्याला, माहिती आहे का?
पटवा लागल.
पटावं लागेल म्हणजे नाही का गोड बोलावं लागेल. येडे, तुला नाही कळत ती माहिती रे.
हा काहीतरी
मला असं वाटतं थोडीशी त्याला नाही का रिश्वत द्यावं पैशाची.
रिश्वत. हा पैशाचं आमिष दाखवलं ना बहुतेक देईन त्यो.
हा तसं पण त्याला काय एवढा थोडी पगार असेल, हाय का नाही?
हा ना, आपण जर
तो काय मालक थोडी आहे, जाऊ त्याला चुरचूर वाटन काही गेल्यावर त्याचे.
हा त्याला तर पैसे भेटले अजून बरं वाटत.
हा
चल
येडे, आजकाल नोटाचा पावर असला का कुणी पण काम ऐकत. चल पाहू काय करतो, चला.
हा चल जाऊन तर बघू, ऐकन का पण.
हे पहिलं ते झोपलेलं आहे, पहिलं आपण बघू झोपीत आहे का नाही.
एक काम करू, तिथं जाऊन गपचूप बसू, खरंच झोपला का नाटकं करतो बघू. चल.
चला.
इथं बसू झोपून. अयो उठ ना जरा शांताबाई. हो शांताबाई, आपल्याला आंबे तोडायचे, उठून. ओ आंबे पाहिजे का नाही, आंबे पाहिजे का नाही? हो हा ना, अहो पकडून ते, थांबा शांताबाई. येले येड्याचा बाजार आहे बाई. तुझ्या बरोबर आलो. हा मग झोपला कशाला उठवता?
मग काय असं चेक करत असतात का झोपलेलं?
चला आंबे तोडू, झोपलाय तर.
ए कोण आहे तुम्ही?
हा काही नाही.
काय करता इथं? हा
ते आम्ही आहे ना,
हे आंबे कोणाला विचारून तोडले काय रे?
कुठे आहे?
कुठं चढले आम्ही?
तुमच्या मालकाला
काय ते?
हा कुठे तोडले?
ते काय आहे? याच्या आधी किती बाऱ्या नेली?
ते खाली पडलेले होते.
खाली.
अहो ते काय ना, तसं काय नाही, घरात आहे ना, आमच्या घरी लाईट गेलती, मग म्हणलं आंब्याच्या सावली खाली झोपायला यावा,
हा
झोपा. हा झोपा.
म्हणून मग आम्ही इथे झोपायला आलो.
आणि ते
तुम्ही दरवर्षी नेतात मला ते.
हा चल चला बस.
मागच्या वर्षी तुम्हीच नेलते, माझी नोकरी गेली होती, मालकाने मला तख्त गेटवर ठेवलं होतं आणि आता विश्वासाने आंब्याला ठेवलंय.
नाही आम्ही कशाला नेऊ, आम्ही तशातले नाहीत, आम्ही काय चोरबीर नाही.
हा बघा ना, आमच्या
नाही
हे बघा आम्ही कसं राहतो.
याच्यावरून असं वाटतं का आम्ही आंबे चोरू म्हणून?
हो आम्ही त्यातले नाही, आम्ही लय चांगल्या घरचे आम्ही.
आंबे मी आहे ना मोजून ठेवले आहेत मोबाईलमध्ये, असे टाईप करून किती आहेत काय आहेत.
हा म्हणजे अयो
मोजून
हा
म्हणजे झाडाला मोजता 1 2 3 4 5 6.
झाडाला मोजून मालक येऊन स्वतः मोजून ठेवले तर मला चेक करून दिले.
हा होय. अगो बायो. हा आता किती राहिले?
लेट डेंजर आहे.
आंबे जर गेले तर माझ्या पगारातून कटिंग होईल ना.
हा ते आहे बर का.
मग
पण आम्ही खाली पडलेले उचलले.
मग खाली पडलेले पण मोजलेले असतात का?
दाखव इकडं.
हो, खाली पडलेले घेतले पाय, हे पाय जळाले.
हे खाली पडलेलं नाही, आत्ता तोडले, देठ दिसतंय मला. मी काय येडा आहे का?
ऐका ना.
नाही नाही नाही, खाली पडलेलेच आहे.
पण तुम्ही काही म्हणा गड्या, तुम्ही लय भारी मस्त आहे बरं का.
तुम्ही मला लाडागुडी नका लावू, मी मालकाचा विश्वासू वॉचमॅन आहे.
नाही ना. हा वय.
हा.
हा का? कुठं राहता तुम्ही? तुमचं लग्न झालं का?
लग्न नाही झालं, मी इथं आंब्याखालीच राहतोय.
हा.
हा, मायापाशी ते आंब्या खाली.
हा.
हा का?
आंबाच माझा जोडीदार आहे.
हा, आम्ही हो तुमचे जोडीदार.
हा.
आम्ही हो तुमचे जोडीदार.
आम्ही नाही, तुम्ही तुम्ही.
डोळ्यात काही गेलं काय का बळ?
काही नाही जात नाही डोळ्यात, असं असंच होत असता.
नाही.
हा.
म्हणजे
तुम्हाला पगार किती आहे?
पगार 12,550
हा. फक्त?
अयो, म्हणजे 12.5
महिन्याचा.
बाई, महिनाभर भागतं का हो?
महिना भागन मा भागन.
थांबा ना, महिनाभर भागतं का?
हा. हा. आणि मग मी एकला जीवन सदाशिव झाड आहे राखान.
मला असं वाटतं तुम्हाला तरी पण असं वर्षभर खर्चाला लागत असतील ना काही.
मालक लय दिलदार आहेत, ते देतात मला खर्चायला हे पगार.
अहो पण मग लग्न घ्यायचं करून कवर असे राहता बरं?
हा.
हा, मी आहे ना.
लग्न काय मस्त करायचंय, पण लग्नाजोगी भेटलीच नाही ना अजून.
हे बघा ना, या म्हणतात ना मी आहे म्हणून.
या का?
यांचं घटस्फोट झाला.
घटस्फोट झालेला आहे.
तसा घटस्फोट झालेला आहे बाई, काय देवाने करा ऐकलं मग आनंदाने.
हा, जुळण जुळण जुळण.
एक काम ऐका, मग तर आपली शांताबाईच मालक होईन यार इथं.
हा, मग तर आंबेच नाही भेटणार.
मग तर मजा.
नको नको, कॅन्सल.
कस काय नाही भेटायची?
ते दिन का आपल्याला चोरून?
ए देईन ना तुम्हाला.
देताना.
काय म्हणता?
काय नाही, आमचं आमचं चाललं होतं, बायका बायकांचं असतं ते.
अगं इकडे तुम्ही जमून तर द्या मा.
हा, आम्ही जमून देतो पण.
आम्ही जमवून देऊ, पण हे बघा, नक्की आम्हाला दरवर्षी आंबे द्यायचे.
हा
सगळं फुकाट देईन मी, फुकाट. वॉचमॅनची बायको होईन मी येडे.
हा,
हा बाई,
मग किती मग.
वॉचमॅनची बायको म्हणल्यावर कसं
काय मोठी पद भेटली
हा, भारी आलं.
वॉचमॅनचं.
बघ ना, आंबा घ्यायला आला तर दुसराच आंबा भेटला.
बाई.
पण मी काय म्हणते, वॉचमॅनची बायको म्हणल्यावर हे सगळं तुमच्याच हातात आलं ना.
हा हा.
माझंच होईन वॉचमॅनला
हा,
आणि पगार वाढन अजून.
पाठव. हा, पगार पण 24,000.
त्यांना 12, तुम्हाला 12, 24.
काय चाललंय?
अहो काय नाही, आमचा हिशोब चालला होता जरा.
काय नाही, तुम्हाला सांगते, आमची शांताबाई एवढी भारी दिसते ना, ते काय आता गबाळ्यावाने आलेली आहे.
हा.
हा
आणि तुम्हाला सांगते, एवढी चांगली राहते ना ती, गावात असे चार लोक तिच्या मागच फिरत असते.
अशी
शांताबाई लय भारी म्हणून आहे का नाही?
हा
हा, लय फेमस आहे मी.
चार लोक माग
हा,
हा, आणि पुढे चार.
का आला?
पुढं चार माग चार असंच.
हा.
शांताबाई नंबर द्या, शांताबाई आम्हाला फोन करा.
हो.
मला वाटलं इलेक्शनला उभं राहिल्या काय, माग चार पुढं चार, नेमकं काय?
नाही नाही नाही, इलेक्शनचं काही नाही,
नाही नाही, ते लग्नासाठी हो, माग
लग्नासाठी.
लग्नासाठी?
लागलेत.
हा
हा
हा हा हा.
हवा आहे माई हवा, या पोरींना विचारा
हा
हा, काय चालून संधी आली
किती हवा आहे.
हा.
कशाला विचार
हा,
बघू बघू.
करता?
बघू
हा, हे
हा.
बघू, कन्फर्म सांगा मला, पक्क होईन का?
आंबे कवर आंबे सांभाळता, आयुष्य चाललंय पार.
हा विषय आंबा म्हणजे हेच माझे जीवन आहे, मला हीच सवय.
अहो आंबे हे जीवन आहे तुमचं, ते मस्त खरंय, पण आता एखादा जीवनसाथी तर धरा तुम्ही.
आंबे म्हणजे जीवन कसं, आंबे म्हणून मला ड्युटी.
हा ते आहे.
आंबे राखायचे, आपलं काय सावलीला झोपायचं, पगार भेटतोय आणि आंबा पिकला का पडला का मला आहे.
अहो
हा का?
मालकाने सांगितलेलं आहे तोडायचा नाही, म्हणजे तो फायदा आहे माझा.
पडले. अरे शांताबाई, म्हणजे पडलेले सगळे आंबे तुमचे आणि निम्मे आम्हाला पण द्या. हा हा, चालेल.
हा, दिले. तुम्ही आंब्याची ड्युटी करा, मी तुमची ड्युटी करीन.
हा.
हा चालन चालन.
आहे का नाही? पटली का मला?
चालेल.
हा
अरे वा, जुळलं, जुळलं, जुळलं.
काय जुळलं म्हणले?
लग्न तुमच्या दोघांचं.
हा, तुमच्या दोघांचं.
लग्न?
हा.
मला वाटलं तुम्हाला हे पिकलेले आंबे पाहिजे म्हणून द्यायला.
म्हणजे नाही जमलं?
मी नाही ना.
तुम्हाला आवडले ना शांत?
अहो, चार चार जण मागं म्हणल्यावर मला डोक्यात लागलेलं दिसते, मला अशी नाही पाहिजे.
अय्यो, अहो पण ते माग.
अहो माग म्हणजे कसं स्थळ येते त्यांना एवढे, पण ते
नाही
हा
आजपर्यंत कोणाला हा नाही म्हणले. उलट त्यांना तुम्ही आवडलेत.
नाही,
हा.
तुम्ही काय म्हणते मी,
मी मोगाच्या धरून बघितलंय त्या नुसत्या डोळे, मी म्हणलं गबाळ गेलंय का, सवय अशी दिसती म्हणून चार चार माणसं मागं येत असं
नाही नाही,
अहो
मला
फर्स्ट टाइम लाव तुमच्या संग झालं मा फर्स्ट टाइम.
बाई, बघितलं का? आल्या
नाही,
हा
आल्या फिदा झाल्या तुमच्यावर.
मला नाही पटत अशी एवढी
मग
बाई,
एकटी पहिलीच ओळख आणि लगेच फिदा कसं काय जमन, असं नाही, मला नाही आवडत.
ते आजकाल कसं डिजिटल जमाना आहे, एकदम सगळं फास्ट फास्ट
फास्ट होत.
नाही,
असतं.
ऑनलाईन
हा मग
मला नाही लागत डिजिटल. मी वॉचमॅन आहे, अशी एवढे डिजिटल म्हणल्यावर मला मालक ठेवणार नाही.
एक काम करा मग, हे जुन्या विचाराचे दिसते, एखादं जुनं गाणं म्हणा.
जुनं जुनं गाणं
जुनं गाणं.
हा हा, रेशमी जुल्फे
असं असं थोडं थोडं थोडं.
अयो, कोणचं मला नाही येते गाणं.
हा पदर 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 घे इकडे.
अहो, मी लय गावंढळ आहे.
जुने धनी धनी म्हणा, धनी.
अहो धनी मी राहिले अडाणी मला,
धने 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 नीट नीट बघा बरं आता कसं आहे.
बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची लाडाची कैरी पाडाची.
शांताबाई, तमाशा नाही करायचा आपल्याला.
आता तुम्हाला जुनं गाणं म्हणायला लावलो.
ये नाचत येत हे असं जर नेलं तर कसं व्हायचं मग?
ते जुनं थोडं काय आता घ्या समजून.
अहो नाही, त्यांना काय वाटलं असं
हा
हां,
जर एखादं गाणं म्हणलं तर तुम्हाला आवडत त्या.
आवडेल जुन्या जुन्या काळात.
याला बघून माझी लग्नाची इच्छाच पळून गेली.
तसं नका ना
अयो
नाही नाही, नको नको,
म्हणू. बघ ना.
मग कसं आवडतं तुम्हाला नेमकं?
मला जरा फॅशनेबल लागत आहे.
हा फॅशनेबल.
हे
हा
हे पा कशी राहते मी आता.
हे लय कमी कमी कमी.
हे पा,
हा घ्या फॅशनेबल शांताबाई एकदम असा
हे बघा जुल्फे
हे पा
नाही,
बघा आता.
पा.
आहा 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 शांत आहे.
याला फॅशनेबल नाही म्हणत.
मग कसा?
मग
अपोज देऊ राहिलेत ना भारी एवढे.
हा
बरं वॉक करून दाखवा, रॅमॉक.
अरे मग
हा
हा चला,
हो, हे चालत आहेत का नाचत आहेत उड्या मारीत?
याला म्हणते.
अहो तुम्हाला मी म्हणते या वयात एवढी अपेक्षा पाहिजे कशाला?
अहो त्यालाच फॅशन म्हणते असं.
हा एवढं चांगलं भेटलं दीदीला सोडून असंच पाहिजे
ए बाई नंदनी,
हे अशी फॅशन म्हणजे काय कपड्याच्या दुकानात पुतळा उभा करायचा आहे का मला?
तसंच पाहिजे.
अहो त्यालाच फॅशन म्हणते, अशी म्हणजे पोज असते ती.
हा
नंदनी जाऊन दे बाई, गाऊन दिसतं बाई, शिकलेलंच नाही दिसत.
जाऊ द्या. हा आमच्या शांताबाईला नाही आवडले तुम्ही, जाऊ द्या.
अडाणी भेटला अडाणी.
जाऊ दे.
नाही, मलाच नाही आवडली.
एवढे नखरे नसतं बरं का, भेटलं तसं घ्यायचं, असं असंच
हा
हो.
पाहिजे तसंच पाहिजे. ऐका ना इकडे, हे तुमच्याने नाही पटणार.
हा
आता पैशाचा वापर करू.
हा तेच करायचं.
हा
हा बरं, तुम्हाला असं जर वरवर असे पैसे आम्ही दिले वापरायला खर्चायला,
पैसे पैसे मी घेणार नाही, मालकाचं मला दबाव आहे.
आणायला
तुम्हाला खायचे असले तर हे म्हणून आंबे हे घ्या. पण इकात मी देत नाही, रिश्वत मी घेत नाही आणि मी मालकाला कधीही लबड बोलत नाही.
बरोबर. अयो, मालका स्वच्छ.
मग अजून दिले असते ना ऐकच.
अजून नाही. पडले तर मला द्यायचे. हे दोन पडले होते, हे दिलेत तुम्हाला. आणि रिश्वतीचं परत नाव काढू नका. पडले परत चक्रीला आले देईन, तसे मी इकात देत नाही.
एवढे दोन, हे दोन घेऊ का एवढे?
बरं ऐका ना, माय आठवण म्हणून ठेवा ना एवढे 200.
नाही, हे पैसे तुमचे तुम्हालाच राहून द्या, मी नाही घेत पैसे.
माय आठवण. हो, या नोटील जपून ठेवायचे शांताबाई दिसन तुम्हाला रात्रंदिवस.
नाही, ते राहून दे, तुझ्याकडेच राहून दे ती नोट, मला नको.
बघे बाई.
बरं चला जातो मग. हा एवढे दोन दिले असते.
जा आता. नाही नाही, तोडायचा अधिकार नाही मला.
पण मी काय म्हणते, हाताने संधी गमावली.
हा बायको गेली, पैसा गेला, बसा आंब्याखाली.
चला
मला पटतच नाही ना. हां,
बाई बाई नंदनी, तू
एकच आंबा भेटला. चला.
बसा तो आता.
काही म्हण बाई, पण असं इमानदारी नवरा आहे ना मला भेटला असतं तर किती चांगलं झालं असतं ग. हा, असं इमानदारी कुठंच नाही पाहिला बाई मी.
हा ना, ना पैसे नाही घेतले वरून.
दे ना पटून तेवढं.
आता मस्त प्रयत्न केला ना आम्ही.
तुम्ही काय असा इमानदार.
तुमच्यामुळं झालं दोघीमुळं माझं वाटोळ.
आता आम्ही काय केलं?
तुम्ही आला ना मध्ये मध्ये दोघं तिसरं.
आम्ही उलट साथ देत होतो तुमची.
काही नाही साथ दिली
तुम्हीच नाचायला लागले असे असे, मग काय करायचं?
हा ना, ओव्हर ओव्हर करायला कोणी सांगितलं होतं?
तुम्ही.
थोडं करायचं होतं ना.
तुम्ही नाहीच खटका जमून दिला माझ्या. चला.
वॉकिंग फॅशन शो करायला लागल्या होता तिथं.
हा.